कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असतानाच त्याच अधिकारी हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनिंग डॉक्टर म्हणून काम पण करत होती. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिने प्रचंड मेहनत देखील केली होती. ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर तिच्या घरचे तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात देखील करणार होते. घरात सगळे खूप खुश होते, कारण त्यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती, लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयीच असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलीची चिंता लागून असतेच. तिच्या पण आईवडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल, लोकांची सेवा करणं ही पूर्ण समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री 11 वाजता तिने आपल्या आईला फोन केला. मी जेवण केले, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण 1 ते 2च्या सुमारास तिने आपल्या 4 सहकाऱ्यांसोबत जेवण देखील केले होते आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपल्या हॉस्पिटलमध्येच असणाऱ्या इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये ती गेली होती. थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून ती इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये गेली होती. तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या त्या बिल्डिंगमध्ये सेमिनार हॉलमध्ये गेल्यानंतर मयुरीला मात्र त्यानंतर कोणीही पाहिलंच नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त आणि फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा. तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता. त्याच्या काचा तिच्या डोळ्यामध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिचं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला मोठा धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत्यू झाला आहे हे सुद्धा कोणालाही माहीत नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला होता. डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे, तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार आणि नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली. सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांना संताप व्यक्त केला. सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय? आमच्या तुमच्यांचं काय? तुमच्या सहकाऱ्यांचं काय? असे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आज उठत होते. इतकं मोठं प्रकरण आणि हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच जण तिथे प्रयत्न देखील करत होते.
तिथल्याच वैद्यकीय विभागाच्या प्रमुखाने मयुरीच्या वडिलांना फोन केला आणि कुटुंबांना फोन केल्यानंतर तुमच्या मुलीने हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आईवडिलांचा विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे ते विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांशी विनवणी करत होती, त्यांच्यासमोर रडत होती, पण तेथील लोकांना त्यांचं काहीच नव्हतं. ते सगळं फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एका आईला त्याच्या पाया पडण्याचं कारण आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथे येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवावं असे सांगण्यात आलं असावं. पण आपल्या मुलीला नेमकं झालंय तरी काय त्यांना ते समजत नसावं. हे फक्त शांत होते आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता आणि आई वडिलांनी मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. अशा अवस्थेत ती बघून त्या आईवडिलांच्या जिवंतपणेच मृत्यू होण्याचं बाकी होतं. पण कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी नसावं, ज्या मुलींना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलेलं पाहून त्या आईवडिलांचे काळीजसुद्धा हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळवायचा आहे हे त्यांनी ठरवलं होतं. सगळ्यांनीच हल्लाबोल केला आणि केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केस कसून चौकशी करायला सुरुवात केली. हॉस्पिटलमधील CCTV कॅमेरे त्यांनी चेक केलेत तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे 4च्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं CCTVमध्ये दिसून आलं. तसा हा कर्मचारी 40 ते 45 मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोध घेण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्यानं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांनी या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्यांचा मोठा पुरावा मिळवला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलवून घेतलं आणि तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपापल्या सापडलेल्या ब्लूटूथ कोणत्या मोबाईलला लगेच कनेक्ट होतं हे बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ॲटोमॅटिक कनेक्ट झालं आणि तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे देखील समोर करण्यात आले. संजय रॉय आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. 2019मध्ये रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून इथे काम करीत असल्याचे प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळंच माहीत होतं. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्यावर अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या देखील करण्यात आली होती.
पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होतं. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून देखील रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, पाठ, पोटावर देखील ओरखडे आणि जखमा होत्या. ही घटना सकाळी 3 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली असावी. तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहता तिने त्याला जोरदार प्रतिकार केला असावा. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे तिच्या जखमांवरून समजूनच येते. स्वतःला वाचवत असताना अखेरीस तिने तिचे आपले प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला ते समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटीच दिसली आणि त्याच्यातील तो राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढलेली असेल, त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एखाद्या हैवानासारखा अत्याचार तिच्यावर केला. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे खूप व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होता असे देखील समोर आले. आरोपी संजय रॉय यांनी 4 लग्न केले होते. त्याचे वय 33 ते वर्ष होते. 3 बायका त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको देखील कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्याच्या पत्नीसोबत हिंसाचार करत असल्याचे समजत आले. रॉयच्या शेजाऱ्यांनी सांगितले की त्याची पहिली पत्नी बोल्याला तेथील होती आणि दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती. त्याने भरतपूर येथील एका मुलीचे तिसरे लग्न केले होते, पण तेही फार काळ टिकले नाही. त्यानंतर शहरातील अलीपूर भागातील एका मुलीशी त्याने लग्न केले. त्यांच्या घरातून मारहाणीचे नेहमीच आवाज येत होते, अशीही माहिती शेजाऱ्यांनी सांगितली. अलीपूर येथील पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीने घरगुती हिंसाचाराची तक्रार देखील केली होती, जी कायदेशीर विभक्त होईपर्यंत चालू होती, असेही पोलिसांनी सांगितले. म्हणजे त्याने 4 वेळा लग्न केले असून सुद्धा सध्या त्याची एकही बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्याची पत्नी 3 महिन्यांची गर्भवती असताना तो तिला मारहाण करायचा, असा आरोप त्याच्यावर आहे. त्याची आई आपल्या लहान बहिणीसोबत तिच्याकडे राहत होती. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिलाय. त्याच्या 2 बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्यांचा भाऊ इतका खालच्या थरेला जाऊन काम करू शकतो यावर विश्वास बसतच नाही. त्याचबरोबर म्हणूनच कोणीही संबंध ठेवत नाही. सोबतच काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून रुग्णालयात नेहमीच तेज करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की 3 महिन्यांपूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला. औषधे खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देता तिचा नंबर घेतला. तेव्हापासून तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असे आरोप या महिलेने त्याच्यावर केले आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असेल. तसेच त्यांना आपल्यासोबत राहण्यासाठीही तो धमकी देत असेल. या महिला काहीच करू शकत नव्हत्या. तो सहकारी महिलांना सुद्धा अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलंच नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात ते समजतच नाही. या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी आणि झालीच पाहिजे हीच देवाचरणी प्रार्थना.